तुकाराम महाराजांना तीन मुलं, विठ्ठल, महादेव, नारायण. त्यांच्या तीन मुलापासून आमची परंपरा आहे. मी या ठिकाणी माहिती देतो, लक्षात घ्या. तुकाराम महाराज झाडाखालून सदैव वैकुंठाला गेले ध्यासाकाट. तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाहीये. तुकाराम महाराज सदैव ध्यासाकाट वैकुंठाला गेले, हे महाराजांचं मुख्य दर्शन आहे. आता वैकुंठ म्हणजे काय लोक विचारतात. समोर ते कमान दाखवले तर पांडुरंगाचं वाहन गरुड पक्ष साक्षात ह्या ठिकाणी उतरले. तुकोबाराच्या पक्षापासून ध्येय घेऊन गेले, त्याला वैकुंठ म्हटलंय. हे जे झाड आहे हे तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हल्ल्यात होळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते. या ठिकाणी 4 ते 5 लाख यात्रा भरते. 12 वाजून 5 मिनिटांनी ते झाड आपोआप हल्ला दिवसा. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितलं रामेश्वर भट्टाने, त्या ठिकाणी ते 1 मैलावरती आहे. पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं शिळेवर बसून. 13ही दिवशी माझे ग्रंथ कोरडे आले. तुम्ही गावात गेला तिथे पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आले. तुकाराम महाराजांची पूर्वज होती विश्वंभर बुवा, त्यांची वाडी होती पंढरीची. त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला की विठ्ठल आंब्याखाली आहे. त्यावेळी ती स्थापना तिथे झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात. तिथं त्यांचं राहतं घर पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडारा डोंगर इथून 3 मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि 3 वेळा परत आले. एक संताजी दगडे तिली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथाबाई तिच्याकरता, आणि संत निळोबाराया त्यांच्याकरता. संताजी दगडांकरता कसे आले? ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले महाराज मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मूठ माती द्या, तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वाढले गेले. इथनं सुदुंब्र गाव आहे 5 ते 6 मैल. त्या गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह गाडायचा प्रयत्न केला, देह काही गाडला जात नाही, ते आपोआप वर येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरनं आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळी ते देह गाडला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज वैकुंठात जाता वेळेस भागीरथाबाई सासरी होती, नांदायला गेलती. भागीरथाबाईने इंद्रायणीच्या कडेला वडिलांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा, उडी डोळ्यात टाकली, मच्छन मच्छेवर झेलली. पांडुरंगाने मच्छ अवतार धारण धरला तर ते तारले गेले. आणि संत निळोबा राया, ते आहे तर पारनेर तालुका नगर जिल्हा, पिंपळनेर त्यांचं गाव आहे. निळोबा राया इथं आले, तुकाराम महाराज इथं नव्हते. तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबा रायाने या झाडाखाली 42 दिवस उपोषण केलं, बिगर अन्न ना पाणी घेता. स्वतः देव आले भेटायला पांडुरंग. म्हणजे देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबाने अभंग केलाय, येथे तुझं लागी बोलाविले कोणी प्रार्थना वाचून रसिका, प्रल्हाद कैवारी दत्तची दंडया, स्तंभी देवराया प्रगटोणी, तैशा परी संकट नाही मजला, तरी का फुकट श्रम केला, निळा म्हणे आम्ही न ओळखूजी देवा, तुका याचा धावा करीत असे. असा निळोबराने त्याला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबरायाचे ते 42 दिवस पूर्ण झाले. मी महाराजांच्या घराण्यात इथला पुजारी आहे. तिथं पांडुरंग तुकोबाराय रोज महापूजा असते, महापूजा करून नैवेद्य असतो. जर आपली काही इच्छा असेल, आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा घेतो, नसलं तर काय जबरदस्ती नाही आहे. तुकाराम महाराज की जय.
असे प्रदक्षिणा मारा, उजव्या हाताने या.
तुमचं नाव?